मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल आपण केलेल्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आला, पण त्यानंतर एका क्षणाचाही विलंब न लावता समस्त महिला वर्गाची जाहीर माफी मागितली. तरीही विरोधक गेले 8 दिवस टीका करतायत. या निमित्तानं काँग्रेसचे आमदार महिलांच्या मान सन्मानाच्या बाता मारतायत. मात्र आमदार सतेज पाटील यांनी छत्रपती घराण्यातील सुनेचा जाहीरपणे घोर अवमान केला, त्याबद्दल त्यांनी महिलांची माफी मागितली का, असा रोखठोक सवाल खासदार dhananjay mahadik यांनी उपस्थित केला. bhageerathee संस्थेच्या माध्यमातून जिल्ह्यातील महिलांना सक्षम करण्याचं काम प्रामाणिकपणे केलंय, त्यामुळे विचार आणि आचारातून स्त्री शक्तीबद्दल आदर आणि सन्मान असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. गुरुवारी दसरा चौकात झालेल्या महायुतीच्या युवा शक्ती मेळाव्यात ते बोलत होते. विधानसभा निवडणूक रिंगणातील महायुतीचे Kolhapur दक्षिणचे उमेदवार अमल mahadik, Kolhapur उत्तरचे उमेदवार राजेश क्षीरसागर, करवीरचे उमेदवार चंद्रदीप नरके यांच्या प्रचारासाठी गुरुवारी दसरा चौकात महायुतीचा युवा शक्ती मेळावा झाला. यावेळी खासदार mahadik यांनी भूमिका मांडली. गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल बोललेल्या विधानाचा जाणीवपूर्वक विपर्यास करण्यात आला. त्यानंतर काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून टीका होतीये. वास्तविक हसत खेळत सुरू असलेल्या मेळाव्यातील विधानाचा विपर्यास झाल्यानंतर तात्काळ महिलांची जाहीर माफी मागितली, तरीही राजकीय द्वेषातून टीका होतीये. अजूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ न मिळालेल्या महिलांना लाभ देण्याची आपण व्यवस्था करू असं आपलं म्हणणं होतं. मात्र आमदार सतेज पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जाणून बुजून चुकीचा अर्थ लावला. त्यानंतर महिलांच्या मान सन्मानाचा मुद्दा उपस्थित करणाऱ्या आमदार सतेज पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातच छत्रपती घराण्यातील सुनेचा अवमान केला. दम नव्हता तर किंवा माझी ताकद दाखवतो असे शब्द वापरून त्यांनी महिलांचा घोर अपमान केलाय. त्यानंतर त्यांनी महिला वर्गाची माफी मागितली का, असा रोखठोक सवाल खासदार dhananjay mahadik यांनी उपस्थित केला.
बंटी पाटलाने कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये आपल्या सगळ्यांचा मान सन्मान असणारे छत्रपती शाहू महाराजांच्या सुनेला अर्वाच्य आणि अश्लाघ्य भाषेमध्ये ते बोलले. दम नाही का, काय काय बोलले, म्हणजे वाटल ते बोलले, म्हणजे आपण बोलू नये एवढा मोठा अपमान केला. बंधूंनो, मी ज्यावेळी बोललो त्याचा तिने अपप्रचार सुरू केला. 1 मिनिटामध्ये मी माफी मागितली, 1 मिनिटामध्ये दिलगिरी व्यक्त केली. परंतु बंटी पाटलांनी चौकामध्ये उभारून राज्यभर तेवढं प्रसिद्ध झालं की दम नव्हता, कशाला तोंड कशी पाडलं, अनेक पद्धतीनं ते त्यांना वाईट बोलले. मी बी बघून घेतो, मी सांगितलं असतं, माझी ताकद दाखवली, महिलांना ताकद दाखवतो. एवढं सगळं होऊन सुद्धा बंटी पाटलांनी माफी मागितली का हो?
माफी मागितली का?
महिलांच्या मान-सन्मानाबद्दल काँग्रेस नेत्यांनी आपल्याला शिकवू नये. गेली 20 वर्ष bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं महिला सक्षमीकरणाची चळवळ सुरू आहे. तर Kolhapur ची पहिली महिला महापौर करण्याची कामगिरी सुद्धा mahadik कुटुंबियांनी केली होती. आमदार सतेज पाटील यांनी छत्रपती घराण्यातील सुनेचा अवमान करूनही माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार सुप्रिया सुळे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विजय वडेट्टीवार गप्प का आहेत? त्यांचं पित्त अशावेळी खवळत नाही का, असा सवालही खासदार mahadik यांनी उपस्थित केला.
या वक्तव्यावर उद्धव साहेब काय बोलले का? या वक्तव्यावर सुप्रियाताई बोलल्या का? विजय वडेट्टीवार बोलले का? आज माझ्यावर अजून सुरू आहे त्यांचं. परंतु या व्यक्तीने एवढं सगळं वाईट भाषेमध्ये बोललं, त्याच्यावर काही प्रतिक्रिया या काँग्रेसच्या नेते मंडळींनी दिल्या नाही. याच्यावरूनच महिलांचा ते किती मान करतात, सन्मान करतात ते तुम्ही ओळखलं पाहिजे.
आजवर महिलांसाठी अनेक सांस्कृतिक, सामाजिक, आरोग्यविषयक उपक्रम राबवले, त्यामुळे महिला वर्गाचा अवमान करण्याचा विचारही कधी मनात आला नाही. केवळ राजकीय विद्वेषातून झालेली टीका दुर्दैवी आहे, असंही खासदार mahadik म्हणाले.